निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, taluka Miraj.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार महिला जागीच ठार. वाळवा अंकलखोप मार्गावरील घटना. वाळवा अंकलखोप मार्गावरील नागठाणे हद्दीत अंकलखोपहून वाळव्याकडे जात असलेल्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार महिला जागीच ठार झाल्याची घटना आज दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली. शारदा भानुदास पाटील, राहणार वाळवा असं त्या महिलेचं नाव आहे. त्या वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचारी होत्या. घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेत आहेत. घटनास्थळावर मिळालेली माहिती अशी की शनिवारी दिनांक एकवीस डिसेंबर रोजी सकाळी वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचारी शारदा भानुदास पाटील या सुट्टी असल्याने आपल्या माहेर कवठे एकंद येथे गेल्या होत्या. दुपारी माहेरहून घरी परतत असताना साडेतीन वाजण्याच्या सुमारास शारदा पाटील या होंडा ॲक्टिवा एम एच दहा बी व्ही पाचशे त्र्याण्णव या चारचाकीवरून अंकलखोपकडून वाळव्याकडे जात असताना नागठाणे हद्दीत आले असता अज्ञात वाहनाने त्यांच्या गाडीला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जोरात होती की त्यांचे डोके रस्त्यावर जोरदार आदळले. डोक्याला मार लागल्याने त्यांच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटना घडताच अज्ञात वाहनाने घटनास्थळावरून पोबारा केला. या घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस व वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत माहिती घेतली. अज्ञात वाहनाचा व घटनेचा अधिक तपास भिलवडी पोलीस करीत आहेत.